आज आषाढी एकादशी निमित्त मी तुम्हाला उपवासाचे पदार्थ दाखवले. सकाळी मी तुम्हाला उपवासाचे नगेट्स दाखवले, ते तुम्ही बघितले असणार, केले पण असणार. आता राहिला प्रश्न संध्याकाळचा, का त्याच्यासाठी आज आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासाचे पराठे. तर इथे सकाळची जी प्रोसेस होती तशीच आहे. इथे मी कढईमध्ये साबुदाणे घेतलेले आहेत, थोडेसे गरम करायचे. त्याच्यानंतर वरईचे तांदूळ घेतलेले आहेत, ह्यालाच भगर म्हणतात. एक वाटी साबुदाणा, अर्धी वाटी वरईचे तांदूळ, दोन्ही मिक्सरमध्ये आपल्याला बारीक पीठ करून घ्यायचं आहे. भाजून जरासं जरासं गरम करून घेतलं की आपल्याला ते पीठ जे आहे ते एकदम बारीक येतं मिक्सरमध्ये. इथे ह्याच्यामध्ये एक चमचा मी जिरं टाकणार आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये मस्त कुटून मी एक पेस्ट पेस्ट नाही पण ठेचा तयार केलेला आहे. तर दोन तीन हिरव्या मिरच्यांचा ठेचा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी बटाटा जो आहे तो उकडून किसून घेतलेला आहे. तीन बटाट्यांचा इथे वापर केलेला आहे. तीन बटाटे उकडून किसून घ्यायचे आहेत आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ जास्त नाही टाकायचं, तुमच्या अंदाजेच मीठ टाकायचं आहे. आणि बारीक चिरून कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरने खूप मस्त फ्लेवर येतो. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला कणकेप्रमाणे मळायचं आहे. आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे बटाट्यामध्ये पाणी असणारच आहे, त्याच्यामुळे इथे पाण्याचा वापर कमी करायचा आहे आणि पीठ मस्तपैकी मळून घ्यायचं आहे. जसं चपातीचं पीठ लाट मळतो तसंच मळायचं आहे, कारण आपल्याला पराठा करायचा आहे. आणि हे पीठ जे आहे ते छानपैकी पंधरा ते वीस मिनिट आपल्याला ठेवून द्यायचं आहे, झाकण लावून ठेवायचं आहे. थोडंसं ते पीठ जे आहे ते भिजत ठेवायचं आहे, फुगून तयार होईल, मस्त छान असे पराठे तयार होतील. आणि तर इथे पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही मस्त पीठ असं वर आलेलं आहे. आता हे पुन्हा एकदा थोडंसं मळून आता मी इथे तुम्ही बघू शकता खूप छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला एक चपातीसारखं हे लाटायचं आहे आणि थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. चपातीसारखं पातळ करायचं नाहीये, पराठा करायचा आहे, त्याच्यामुळे जाडसर करायचं आहे. मस्तपैकी छानपैकी लाटून घ्यायचं आणि आपल्याला तुपावरती हे भाजायचं आहे. आषाढी एकादशीचा जो उपवास आहे तो दिवसभराचा उपवास ठेवावा लागतो, म्हणजे दुसऱ्या दिवशी सोडावा लागतो. त्याच्यामुळे संध्याकाळचा नाश्ता तर पराठ्यांनी व्हायलाच पाहिजे. आता इथे पराठा लाटून झालेला आहे. आता हे तूप घेतलेलं आहे, तव्याला लावते आणि तुपावर आपल्याला हा पराठा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. खूप छान असा पराठा, टेस्ट जी आहे ना ती खूप सुंदर लागते, कारण भगर, साबुदाणा आणि बटाटा ह्याचा फ्लेवर जो आहे ना तो खूप ह्या पराठ्यामध्ये छान येतो. मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. जास्त आणि हे पराठे जे आहेत ते गरम गरम खाण्यातच खूप मज्जा आहे. थोडासा हा पराठा जो आहे आपण पिठाचा लाटण्यासाठी पिठाचा वापर केला, त्याच्यामुळे थोडंसं पीठ राहिलेलं असेल तर तुम्ही तूप लावू शकता पी पराठ्यावरती, किंवा तुमच्याकडे बटर असेल तर बटरचा यूज करू शकता. इथे मी तूप घेतलेलं आहे मेल्ट केलेला आणि छानपैकी आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. आपला पराठा जो आहे तो तयार झालेला आहे. हा उपवासाचा पराठा जो आहे तो दहीसोबत खा, खूप सुंदर लागतो. दह्यासोबत एकदा नक्की ट्राय करा आणि आज एकदा नक्की ट्राय करा, पराठा करा, तुम्ही पण खा, घरच्यांना पण खाऊ घाला. तर हा आहे आपला पराठा तयार. आजची व्हिडिओ जी आहे ती उपवासाच्या पदार्थांची होती, सकाळची पण आणि आत्ताची पण. तर आजचा हा उपवासाचा पराठा तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा.